मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याला शिर्के पाटील वाड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भास होत असतात. त्यामुळे नित्या घाबरते आणि तेथून बाहेर पडण्याचा निर्णय घेते. तेव्हा अधिराज नित्याला समजावत असतो की बाहेर खूप पावसाचं वातावरण आहे आणि ते गुंडसुद्धा इथेच कुठेतरी आसपास असतील, त्यामुळे आजची रात्र आपण येथेच काढूयात. त्याच वेळेला आता जोरदार पाऊस सुरू होतो, त्यामुळे नित्याचा नाईलाज होतो. नित्याला घाम फुटलेला असतो. त्यानंतर रात्री अधिराज आणि नित्या शेकोटीजवळ बसलेले असतात. नित्या विचार करते, मला नक्की काय होतंय हे मी राजला कसं सांगू? कोण माणसं दिसतायत मला आणि कुणाचे आवाज ऐकू येतायत? तेव्हा अधिराज नित्याकडे पाहून विचार करतो की दगडासारखी वाटणारी ही मुलगी इतकी हळवी असेल असं कधीच वाटलं नव्हतं. हिला नक्की काय झालं असेल? तेव्हा तो मुद्दामच नित्याचं मन वळवण्यासाठी म्हणत असतो, काय आहे ना हा वाडा, जेव्हा इथे माणसं राहत असतील तेव्हा किती छान वाटत असेल ना, नक्कीच तुमच्यासारख्या मोठ्या लोकांचा असणार, कुठेतरी यापेक्षा मोठं घर बांधलं असणार म्हणून गेले याला विसरून, अगदी उत्खननामध्ये सापडल्यासारखा वाटत आहे. परंतु नित्याचं मात्र लक्ष नसतं. तर अधिराज विचारतो, ओ मॅडम, अहो काय झालंय तुम्हाला? मघापासून मी एकटाच बडबड करतोय आणि मघाशी तुम्ही अशा रडत का होतात? त्यावर नित्या सांगते, मला असं वाटतं या अगोदर हे कधीतरी घडलंय, म्हणजे तू आणि मी. तेव्हा अधिराज म्हणतो, मलाही असंच वाटतं, मला काय सगळ्यांनाच तसं वाटतं. तेव्हा नित्या म्हणते, हे कुणाला सांगू नकोस बरं का. त्यावर अधिराज म्हणतो, नाही, ही गोष्ट फक्त तुमच्यात आणि माझ्यातच राहील. तर नित्या म्हणत असते, तुझं काही सांगता येत नाही. अधिराज म्हणतो, बघा एकदा शब्द दिला म्हणजे दिलाच. हा अधिराज तुम्हाला शब्द देतो की हे गुपित फक्त तुमच्यात आणि माझ्यातच राहणार, म्हणून अधिराज नित्यासमोर हात पुढे करतो. तर नित्यासुद्धा अधिराजच्या हातावर हात ठेवते आणि दोघांचे हात एकत्र येताच नित्या आणि अधिराज दोघांनाही गौरी जयदीपने मरताना शेवटच्या क्षणी एकमेकांच्या हातामध्ये असाच हात दिला होता ते क्षण डोळ्यासमोर येतात. दोघांनाही वेगळंच काहीतरी फील होत असतं. तर अधिराज आणि नित्या प्रेमानेच एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर दोघेही भानावर येतात. हे नक्की काय होतं दोघांनाही कळत नसतं. तर इकडे सर्वजण अधिराज नित्याची वाट पाहत असतात. विमल तात्याला म्हणते, काय हो, काय झालं असेल? माझा अधिराज ठीक तर असेल ना? अर्धी रात्र झाली, अजून ते दोघेही घरी आले नाही. माझ्या राजला काही झालं तर नसेल ना? म्हणून विमल खूपच घाबरते. तर तात्या विमलला समजावत असतात की असा वेड्यासारखा विचार नको करूस. तेव्हा पाहुणी अचानक मोठमोठ्याने रडू लागते. विमल तिला समजावते की असं रडू नकोस, नेहमीप्रमाणे आपला राजा सुखरूपपणे घरी येणार. तेव्हा पाहुणी म्हणते, त्याला यावंच लागेल, कारण त्याला जर काही झालं ना तर मी स्वतःचा जीव देईल. आणि ते ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो.
तर विमल विचारते, पाहुणे अगं हे काय बोलतेस तू? त्यावर पाहुणी सांगते, हो माझा राजवर खूप जीव आहे. मनातल्या मनात मी त्याच्याबरोबर जन्माची गाठ बांधली आहे. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. मला त्याच्याशी लग्न करायचंय. ते ऐकून तात्या खूपच खुश होतात. तर विमलसुद्धा खुश होत म्हणते, अंबाबाई पावलीस ग, माझं साकडं तू पूर्ण केलंस. पाहुणे तुझ्या तोंडून हे सगळं सांगून ना तू माझ्या मनाचं ओझं अगदी हलकं केलंस बघ. तेव्हा विमल लगेच पाहुणीचा हात हातात घेत म्हणते, मी तुला शब्द देते की माझ्या राजचं लग्न तुझ्याशीच होणार. तो माझ्या शब्दाबाहेर नाही. आणि यावेळेला त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्याला डबल शुभेच्छा देऊयात. एक त्याच्या वाढदिवसाच्या, दुसरं म्हणजे तुमच्या लग्नाच्या. ते ऐकून पाहुणीसुद्धा खूपच खुश होते. तर तात्या म्हणतात, नुसतं शुभेच्छाने कसं भागेल, त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण पाहुणी आणि त्याच्या लग्नाची सुपारीच फोडून टाकूयात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अधिराज नित्या दोघेही झोपलेले असताना नित्याच्या स्वप्नामध्ये लक्ष्मी येते, जी जंगलामधून पळत असते. पळता पळता ती खाली पडते आणि आई असा मोठ्यानेच आवाज देत मला वाचवा असं म्हणत असते. तर नित्या घाबरूनच उठते. तेव्हा नित्याच्या कानावर पुन्हा पुन्हा आई मला वाचव असे आवाज ऐकू येऊ लागतात. तर नित्या लगेच बाहेर येते आणि लक्ष्मीचा ज्या दिशेने आवाज येत आहे त्या दिशेला ती जाण्यासाठी निघते आणि ती इकडे तिकडे कोणी आहे का त्याचा शोध घेऊ लागते. तेव्हा नित्याच्या कानातील एक कानातले खाली पडते, परंतु नित्याच्या कानावर अजूनही लक्ष्मीचा आई असा आवाज ऐकू येऊ लागतो. तर नित्या लगेच विहिरीच्या कडेला जाते. तर नित्याचा पाय घसरतो आणि नित्या लगेच विहिरीमध्ये पडते. ती मोठ्यानेच जयदीप वाचव असं ओरडते. तेव्हा नित्याचा आवाज कानावर पडताच अधिराज तडकन झोपेतून उठतो आणि नित्या आसपास कुठेही दिसत नाही ते पाहताच अधिराज पळतच वाड्याच्या बाहेर येतो. तर इकडे नित्याही जयदीप असा मोठ्याने आवाज देतच असते. तेव्हा त्या आवाजाच्या दिशेने अधिराज हा विहिरीच्या जवळ येत असतो आणि त्याच वेळेला त्याला खाली पडलेलं नित्याचं कानातलं सापडतं. तेव्हा अधिराजला आठवतं की गौरीचा जीव वाचवत असताना त्यालाही गौरीचं असंच पैंजण विहिरीच्या जवळ सापडलं होतं. तेव्हा अधिराज काही विचार न करता दोरीच्या साहाय्याने त्या विहिरीमध्ये उडी मारतो आणि नित्याच्या पाठीला दोरी बांधत तो दोरीच्या साहाय्यानेच आता नित्याचा जीव वाचवत तिला वर घेऊन येऊ लागतो. तेव्हा अधिराजला लगेच मागच्या जन्मी जेव्हा त्याने गौरी विहिरीत पडलेली असताना तिचा जीव वाचवला होता ते क्षण डोळ्यासमोर येतात. अधिराजला तर मोठा धक्काच बसतो. तो सेम तसंच आता नित्याला पाठीला बांधून दोरीच्या साहाय्याने विहिरीतून वर घेऊन येऊ लागतो. तेव्हा अधिराजचे हात जयदीपसारखेच पूर्णपणे रक्तबंबाळ झालेले असतात. तो सुखरूपपणे नित्याला बाहेर काढतो आणि तिला मिठीत घेत आता तिच्या तोंडावरील केस बाजूला करत असतो आणि त्याच वेळेला अधिराजच्या हाताचं रक्त नित्याच्या कपाळावर लागतं आणि तिचा भांग भरला जातो. ते पाहून अधिराजला धक्काच बसतो. काही वेळानंतर नित्या भानावर येते, ती लगेच बाजूला होते.
तेव्हा अधिराज नित्याला विचारतो, मॅडम तुम्ही ठीक तर आहात ना, आणि तुम्ही अशा विहिरीत कशा पडलात? तर नित्या सांगते, मला काहीच आठवत नाहीये, त्या पडक्या वाड्यात मला असे भास का होतात काहीच कळत नाहीये. आणि आता विहिरीत बुडताना मी जयदीप असा आवाज का दिला असेल, कोण आहे हा जयदीप? तेव्हा आता अधिराजला लगेच नित्याला सापडलेली जयदीप गौरीच्या लग्नाची पत्रिका डोळ्यासमोर येते. तो म्हणतो, काल तुम्हाला जी पत्रिका सापडली त्यावर गौरी जयदीप नाव लिहिलं होतं ना, म्हणून झालं असेल. तर गौरी रडतच विचारते, पण मला त्या वाड्यात जे दिसत होतं, जे आवाज ऐकू येत होता त्याचं काय? तर अधिराज म्हणतो, मॅडम तुम्हाला भास होत असेल. परंतु नित्या मोठ्यानेच ओरडत म्हणते की नाही, हे भास नाहीये तर काहीतरी वेगळंच आहे. तेव्हा ती अधिराजला विचारते की एक मिनिट, जेव्हा मी विहिरीत पडले तेव्हा जयदीप असा आवाज दिला, मग तू का आलास इथे? त्यावर अधिराज म्हणतो की तुमचा आवाज माझ्या कानावर पडला, तो आवाज ओळखीचा वाटला म्हणून मी इथपर्यंत आलो. तेव्हा नित्या पुन्हा धक्क्यानेच विचारते, म्हणजे विहिरीतील इतक्या खोलवर पाण्यातून तुझ्यापर्यंत माझा आवाज पोचला आणि तो आवाज तू ओळखलास पण? तेव्हा अधिराज पूर्णपणे भांबावून जातो आणि हो, मी तुमचा आवाज ओळखला म्हणूनच इथे आलो ना, चला निघूयात असं म्हणत तो नित्याला तेथून घेऊन जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे रावसाहेबांच्या गुंडांना रात्रभर शोधूनही जंगलामध्ये नित्या आणि अधिराज न सापडल्यामुळे रावसाहेब त्यांच्यावर खूपच भडकतो. तेव्हा पिंट्या रावसाहेबांना म्हणतो की एक मिनिट, इथे थोडं पुढे गेल्यानंतर एक पडका वाडा आहे, ते दोघेजण रात्रभर तिथेच आश्रयाला थांबले असतील तर? तेव्हा रावसाहेब लगेच त्या गुंडांना वाड्याकडे पाठवतो. तर इकडे अधिराज नित्याला सुखरूपपणे रेस्ट हाऊसवर घेऊन आलेला असतो आणि जे घडलं त्याचा जास्त विचार करू नका असं तो नित्याला समजावतो. तर thanks असं म्हणत नित्या अधिराजचे आभार मानत असते. तर इकडे ईशान नित्या येण्याची वाट पाहत असतो. त्याच वेळेला नित्या आतमध्ये येते. तर राजमा पळतच नित्याला जाऊन घट्ट अशी मिठी मारत तिला विचारते की कुठे होतीस तू, ठीक तर आहेस ना? तर नित्या राजमाला सावरत म्हणते की हो, मी एकदम ठीक आहे, तुझ्या डोळ्यासमोर उभी आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज नित्याच्या रेस्ट हाऊसवर येतो. तर नित्या म्हणते, मला खात्री होती तू मला दिलेला शब्द नक्की पाळणार, आता या कागदांवर सही करून टाक. परंतु अधिराज मात्र ते कागद फाडतो आणि नित्याच्या तोंडावर फेकतो. तेव्हा नित्या खूपच चिडते. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.